वसंत मोरे पुण्यातील चर्चेत असलेलं नाव. अनेक वर्षे मनसेचे शिलेदार असलेल्या वसंत मोरेंनी लोकसभा निवडणुकीपूर्वी अचानक पक्ष सोडला. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. पुणे लोकसभा निवडणूकही लढवली, मात्र निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. वसंत मोरेंचं डिपॉझिटही जप्त झालं. निवडणुकीचा निकाल लागून एक महिना होत आला असतानाच वसंत मोरे पुन्हा चर्चेत आलेत. वसंत मोरे पुन्हा पक्ष बदलणार आहेत. वसंत मोरे यांनी आज मुंबईत उद्धव ठाकरेंची भेट घेत शिवसेनेत प्रवेश करण्याचे संकेत दिलेत. मोरे यांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतूनच झाली होती. कात्रजचे ते शिवसेनेचे पहिले शाखा प्रमुख होते. फायर ब्रँड नेते अशी ओळख असणारे वसंत मोरे यांनी राज ठाकरेंसोबत शिवसेना सोडली होती. त्यानंतर ते मनसेकडून दोन वेळा कात्रज परिसरातून पुणे महापालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले. ते गटनेते होते. शहराध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. मात्र स्थानिक पदाधिकाऱ्यांसोबत त्यांचे वाद होत होते. पुण्यातील मनसे एकीकडे तर वसंत मोरे दुसरीकडे अशी एक वेळ परिस्थिती पुण्यात निर्माण झाली होती. त्यामुळे वसंत मोरे मनसेत एकटे पडले होते. त्यातच लोकसभा निवडणूक लढवण्यावरून वसंत मोरे आणि राज ठाकरे यांच्यात मतभेद झाले आणि त्यांनी पक्षाला राम राम केला. पक्षाला राम राम केल्यानंतर वसंत मोरेंनी सर्वच पक्षातील नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांची देखील त्यांनी भेट घेतली. त्यावेळी वसंत मोरे हे शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशा चर्चा होत्या. मात्र या चर्चा फोल ठरल्या. वसंत मोरेंनी ऐनवेळी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. लोकसभेचे तिकीट मिळवलं आणि निवडणूकही लढवली. मात्र या निवडणुकीत वसंत मोरेंचा दारुण पराभव झाला. डिपॉझिट जप्त झालं. त्यानंतर पुन्हा एकदा वसंत मोरे पक्ष सोडणार अशा चर्चा सुरू झाल्या आणि त्या अखेर खऱ्याही ठरल्या. वसंत मोरेंनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेतली. लवकरच ते शिवसेनेत प्रवेशही करणार आहेत. दरम्यान उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलत असताना वसंत मोरे यांनी शिवसेनेत प्रवेश करण्यामागे कोणताही राजकीय स्वार्थ नसल्याचं म्हटलंय. माझ्या भागातील प्रश्न सोडविण्यासाठी शिवसेना हा पक्ष मला योग्य वाटला, त्यामुळे मी शिवसेनेत प्रवेश करतोय. उद्धव ठाकरेंनी संकट काळात ज्या प्रकारे शिवसेनेचे नेतृत्व केले त्याने मी प्रभावित झालो असल्याचे ते म्हणाले. मात्र वसंत मोरे काहीही म्हणत असले तरी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी पुन्हा एकदा पक्ष बदलला अशा देखील चर्चा सुरू आहेत. ते हडपसर किंवा खडकवासला विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. असो, वसंत मोरे यांच्या या पक्षप्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.